शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारने अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांसाठी ताडपत्री अनुदान योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत सरकार शेतकऱ्यांना ताडपत्री खरेदीवर 50% अनुदान देते, ज्यात शेतकऱ्याला ताडपत्रीच्या एकूण किमतीपैकी केवळ अर्धी रक्कम भरावी लागते आणि उरलेली रक्कम थेट शेतकऱ्याच्या आधार जोडणी केलेल्या बँक खात्यात जमा केली जाते. यामुळे शेतकऱ्यांना कमी खर्चात पिकांचे संरक्षण करणे शक्य होणार आहे. मित्रांनो, या योजनेमुळे अवकाळी पावसापासून पिकांचे संरक्षण तर होणारच आहे, याचबरोबर ताडपत्रीवर 50% अनुदान मिळत असल्याने शेतकऱ्याची आर्थिक बचत देखील होणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी आणि सर्वात महत्त्वाचे शेतकरी असणे बंधनकारक आहे. अर्ज करणाऱ्या शेतकऱ्याचे आधार कार्ड असणे आणि ते बँक खात्याशी जोडलेले असणे अनिवार्य आहे. अर्ज करणाऱ्या शेतकऱ्याच्या नावावर शेतीची जमीन असणे आवश्यक आहे. या योजनेत लहान व अल्पभूधारक शेतकऱ्यांना तसेच अनुसूचित जाती जमाती म्हणजेच SC व ST कॅटेगरीचे शेतकरी, त्याचप्रमाणे महिला शेतकरी आणि दिव्यांग शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाते. या योजनेच्या अटी काय आहेत? जर शेतकऱ्याने यापूर्वी या योजनेचा लाभ घेतला असेल तर तो अर्ज करण्यास अपात्र आहे. शेतकऱ्याने अधिकृत विक्रेत्याकडून ताडपत्री खरेदी करावी आणि त्याचे पक्के बिल प्राप्त करावे आणि अनुदानासाठी हे बिल पुरावा म्हणून सादर करावे. अर्ज पंचायत समिती, गट विकास अधिकारी किंवा तालुका कृषी कार्यालयात सादर करावा. अर्ज मंजूर झाल्यानंतर अनुदान एका महिन्याच्या आत शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाते.